नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra यूट्यूब चॅनलमध्ये. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पोर्टल सुरू झालं होतं आणि त्यानंतर या पोर्टलवर खूप साऱ्या महिलांनी अर्ज केले होते. एक तारखेपासून या पोर्टलवर केलेले अर्ज हे Pending मध्ये होते आणि आता या अर्जाच्या छाननीला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुमच्या अर्जाचे स्टेटस अप्रूव्ह किंवा रिजेक्ट केले जाईल किंवा तुम्हाला एडिटचं ऑप्शन दिलं जाईल. एडिटचं ऑप्शन अशाच लोकांना दिलं जाईल ज्यांच्या अर्जामध्ये काही त्रुटी आहे, तर त्यांनाच फक्त एडिट ऑप्शन येणार आहे, सर्वांना एडिट ऑप्शन दिलं जाणार नाही. त्यानंतर तुम्हाला अप्रुव्हल हे दोन स्टेजमध्ये दिलं जातं. तर पहिली स्टेज आहे तुम्हाला विलेज लेवलचं अप्रुव्हल एक स्टेजमध्ये दिलं जातं. त्यानंतर तुमच्या डिस्ट्रिक्ट लेवलला डिस्ट्रिक्ट लेवलला दोन नंबरच्या स्टेजचं तुमचं अप्रुव्हल दिलं जातं. तर आता पोर्टलवरील अर्ज मंजूर होण्यास सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमचा अर्ज मंजूर झाला आहे का नाही. तर पोर्टलवरील अर्ज मंजूर होण्यास सुरुवात झाली आहे हे कशावरून ठरवायचं, तर चला पाहूयात. तर इथं पाहू शकता तुम्ही पोर्टलवर प्राप्त झालेल्या एकूण अर्जाची संख्या आणि पोर्टलवर मंजूर अर्जाची एकूण संख्या दोन हजार सहाशे चौऱ्याहत्तर. आता मंजूर अर्जाची जी संख्या आहे ती लवकरच अपडेट होईल. तुम्ही तुमचा अर्ज मंजूर झाला का नाही हे कसं चेक करायचं, तर तर तुम्हाला ज्या मोबाईलवरून तुम्ही अर्ज भरला आहे त्यामध्ये लॉग इन करायचं आहे आणि यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेवढे अर्ज केले असतील तुमच्या लॉग इनमधील त्याचं स्टेटस तुम्हाला दाखवणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपल्या या अर्जाचं स्टेटस अप्रूव्ह झालेलं आहे. तर येत्या दोन चार दिवसामध्ये तुमच्या हे अर्जाचं स्टेटस बदलेल आणि तुमचा अर्ज मंजूर झाला का नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.